नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव नगरपंचायतीच्या बेकायदेशीर कचरा डेपोच्या विरोधात शेतकरी आक्रमक. सलग दुसऱ्या दिवशी महसूल प्रशासन आणि जलसंपदा विभागाला निवेदन सादर, आंदोलनाचा दिला इशारा. कोरेगाव नगरपंचायतीने लघु औद्योगिक वसाहतीसमोर बेकायदेशीररित्या कचरा डेपो सुरू केला असून त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर त्रासाला सामोरे जावं लागत आहे. नगरपंचायतीने कचरा डेपो सुरू करताना शासनाची फसवणूक केली आहे. त्याचबरोबर जलसंपदा विभागाच्या मालकीच्या रस्त्याचा बेकायदेशीर वापर सुरू केला आहे. नगरपंचायतीवर तात्काळ कारवाई करा या मागणीसाठी शेतकऱ्यांनी शुक्रवारी पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेतली आहे. दुपारी चार वाजता शहरातील आरफळ कॉलनी येथे असलेल्या जलसंपदा विभागाच्या उपविभागीय कार्यालयात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख अक्षय बर्गे यांच्यासह मनसेचे तालुका प्रमुख सागर संभाजी बर्गे, नगरपंचायतीतील विरोधी पक्षनेते हेमंत बर्गे, ग्रामपंचायतीचे माजी सदस्य मनोज येवले यांच्यासह परिसरातील शेतकऱ्यांनी संबंधित अभियंत्याची भेट घेऊन निवेदन सादर केले आणि वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली. रहिमतपूर रस्ता ते कटापूर रस्ता या दरम्यान पोटपाट जात असून या पोटपाटाच्या बाजूला असलेल्या रस्त्याच्या नगरपंचायतीने बेकायदेशीररित्या वापर सुरू केला आहे. त्याचा सर्वाधिक फटका शेतकऱ्यांना बसू लागला आहे. पाणी दूषित होण्याबरोबरच घंटागाड्यांच्या रहदारीमुळे रस्त्यांची दुर्दशा झाली आहे. तातडीने जलसंपदा विभागाने याबाबतीत नगरपंचायतीवर कारवाई करावी अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. त्यानंतर तहसीलदार डॉक्टर संगमेश कोरडे यांना निवेदन सादर करण्यात आले असून त्यामध्ये औद्योगिक बिनशेती आणि शेतीच्या वापराच्या जमिनीचे बेकायदेशीर वाणिज्य वापर नगरपंचायतीकडून केला जात असून याबाबतीत चौकशी करून दोषी असणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी अक्षय बर्गे यांनी केली आहे. मंडल अधिकारी आणि ग्राम महसूल अधिकारी यांच्यामार्फत तातडीने स्थळ पाहणी करून चौकशी करण्यात यावी आणि दोषी असणाऱ्यांवर कारवाई करावी असे बर्गे यांनी निवेदनात नमूद
बर.
त्यांचं पंप हाऊस वरती उभा आहे आपल्या,
केले आहे.
हो.
तर त्या पंप हाऊसवर तिकडून पाईपलाईन आपल्या विहिरीपर्यंत आणायचं चाललेलं आहे त्यांचं.
बर.
तर त्या पाईपलाईनचं काम आम्ही थांबवलेलं आहे रस्त्यात अर्धवट, तेव्हा तुम्ही ह्या विहिरीचं पाणी न्यायचं नाही.
हां. बघू ते जरा.
तुम्हाला गोगलवाडी शिरढोण हद्द आहे, त्यात हद्दीतच विहीर काढा. ही कोरेगाव हद्दीतली विहीर आहे आणि कोरेगाव हद्दीतली विहिरीचं पाणी आम्ही तुम्हाला नेऊन देणार आणि तुम्ही नेत असाल तर आम्ही तुम्हाला पाईपलाईन आमच्या शेतातनं किंवा रोडच्या कडेनं, ज्यावेळेस आमच्या जमिनी रोडमध्ये गेल्या आम्ही मालक होतो होतोच ना.
हां. हां. हो, बरोबर. हं.
तुम्ही म्हणला पाईपलाईन का म्हणून थांबवले तुम्ही? ॲक्च्युली
पण तुमच्या विहिरीचं पाणी न्यायचं म्हणजे तुम्हाला विचारायला नको का?
ऐका ना, आता त्यांचं काय म्हणणं आलं, पाटबंधाऱ्याचं आम्हाला पत्र दिलेलं आहे की ठीक आहे तुम्ही ह्या विहिरीचं पाणी नेऊ शकता म्हणून.
दाखव पत्र.
हा, तर ते मला म्हणलेत की पत्र धावतो, तर त्यांचं म्हणणं आहे की पत्रव्यवहार झाल्यामुळेच आम्ही पाईपलाईन घेऊन जातो इकडून.
हम्म.
म्हणले. मी म्हणलं पत्रव्यवहार झालं तर कुठल्या अधिकाऱ्यानं दिलं, कुठल्या अधिकाऱ्याने येऊन पाणी केली, एखादी दुसरी योजना उभी राहिली तर इथल्या लोकांना पाणी द्यायचं कुठलं?
हम्म. हम्म. हम्म.
चला, ते काम करते, चला.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
त्यामुळे आमच्या भागातलं पाणी न्यायला आमचा विरोध आहे असं मी सांगून काम थांबवलेलं आहे. तर त्यासाठी मला कुलकर्णी साहेबांना भेटायचं आहे तेव्हा साहेब आपलं कशा पद्धतीनं पत्रव्यवहार झाला असला तर
होय. हम्म. तो पण आता हे लक्षात आलं नाही, परत एकदा त्या दृष्टीनं पाहतो. मला सांगितलं तिथे ते हे आहेत विटाचं हे ते मला
हो,
नाही
माहिती आहे, तुमच्या आमच्या
नाही
आहे की
इथे दारं विकली आहे.
नाही, ऐका की काय साहेब, विषय त्यात काय झालाय माहिती आहे का, की कॅनलपासून बाबा पोटपाट आहे, हे त्या पोटपाटात मध्ये कचरा पडतो. त्यानंतर झालं, आता कॅनलला पाणी आले आपल्या, आलं की काय जातंय ते सगळं जातंय ह्याच्यात कचऱ्यात.
तुमच्या तर
म्हणजे हां उगळीला आणि उगळीतनं पाणी विहिरीत आणि ते आपल्या विहिरीपर्यंत येतं.
कचऱ्यातनं पाणी जातंय, ते कचरा सगळं जातंय उगळीला, उगळीपासून खाली खाली येतंय पाणी. बरं, खाली हे पि प्यायचं पाणी विहीर आहे, तिथे येते
या
कॅनलचं मेन इकडे येणार दारच आहे का नाही, त्या कचरा डेपो पशीच आहे.
पाणी, दारच आहे तिथं, असा विषय. आणि त्यानंतर नाही का नाही,
तुमचे पत्रकार पाठवा की मीडियावाले.
सग सगळं तयार केलेलं
नाही, उपयोग नाही या कोरेगावात, उपयोग नाही.
काय झालं?
कोरेगावात काय झालंय, एकाधिकारी सत्ता झाली सगळी, त्यामुळं बाकीच्या असल्या सामाजिक गोष्टीवर लक्ष दिलं जात नाही कोरेगावात.
आहे, पण परिस्थिती काय झालेलं आहे,
आणि महत्वाचं, हा, आणि त्यात महत्वाचा विषय काय माहिती का, की बाबा कॅनल पासून काय तर अंतर
एकाधिकारशाही चालू आहे.
अंतर लागतं ना.
लागतं ना बाबा. कचरा डेपो करतोय म्हणून गावापासून बाबा एवढ्या अंतरावर, विहिरीपासून एवढ्या अंतरावर, कॅनल पासून एवढ्या अंतरावर, कॅनल दहा कॅनलच्या हद्दीतच कचरा टाकतात.
हो.
कॅनलच्या हद्द जवळपास तिथून किती नऊ मीटर असेल.
अहो एका बाजूला कॅनलचं संपादित असतं नऊ मीटर आणि एका बाजूला सात मीटर असतं आहे ना साहेब.
हा
मग ते
हा, ही साईड जास्त असते, ही साईड कमी असते.
त्याच्या
आता ह्यांची जी साईड आहे ती जादा आहे.
हो. आज दिनांक चार चार दोन हजार पंचवीस रोजी कोरेगाव नगरपंचायतचा जो घनकचरा जो डी पी भोसले कॉलेजच्या पाठीमागच्या बाजूला टाकला जातो, तो पाटबंधाऱ्याचं दोन पाटबंधाऱ्याचा विभाग ऑफिस आहे इथं कोरेगावमध्ये. त्या ऑफिसला आज आम्ही पत्र दिलेलं आहे की जो घनकचरा कोरेगाव शहरातला गोळा केलेला जातो तो पाटबंधाऱ्याच्या <clears throat> जागा मिळकतीतून तो वाहतूक करून तो डेपोमध्ये आणून टाकला जातो. तर बाबा तो कचरा पाटबंधाऱ्यानं त्यांच्यावर कारवाई करून तो रस्ता बंद करण्यात यावा या हेतून आम्ही तिथं आज पत्र पाटबंधारे ऑफिसला भोसले साहेबांना पत्र दिलेलं आहे. आणि त्याच्या अनुषंगानं कोरेगाव नगर पंचायतची आरपळ कॉलनी पाणी पुरवठ्याची विहीर आहे, त्या विहिरीला सकाट पाणी दूषित त्या कचऱ्या डेपोतून येत आहे. त्यामुळं आमच्या प्रभागमध्ये लोकांना पाण्या पाण्या दूषित पाणी येऊन लोकांना आरोग्याला धोकादायक होतं आहे. त्यानिमित्तानं बी आम्ही दुपाट बंधाऱ्याला बी पत्र केलेलं आहे की तुम्ही ताबडतोब ह्या पत्रावर कार कायदेशीर कारवाई पडदिशी करावी.
बोला तुम्ही.
सदरचा क घनकचरा तुकाराम पांडुरंग ननावरे यांच्या घराच्या पाठीमागे शंभर फुटावर नसून सुद्धा पन्नास फुटावरच गा टाक टाकतात. तर ते हेतू पुरस्कार हा त त्रास दिला जातो.
कोणता सरपंच
बोला की तुम्ही.
पॉज करा की.
नाही, तिकट करायचं.
नाही, पॉज करा की.
बोला तुम्ही.
बोला, दोन दोन मिनिटं फक्त बोला. हा बोला, दोन मिनिटं तुमच्या
हा, बोला की तुम्ही.
आज या ठिकाणी दोन पाटबंधारे खात्याकडे आम्ही सर्व सर्व पक्षांच्या वतीने एकत्रित निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. कोरेगाव नगरपंचायतीचा कचरा हा आरफळ कॉलनीच्या ज्या मेन पाट आहे, जुन्या म्हणजे डिवायसात, ह्या पाटातून येणाऱ्या पाण्याच्या ठिकाणी कचरा टाकला जातो.
डिवायसात.
तो कचरा आहे असा पाट पाटातून लो शेतकऱ्यांच्या वावरापर्यंत पोचला जातो. शेतीला खाणी आहे, त्यात मेलेली जनावरं त्यात पडलेली आहेत. तेच पाटी म्हणजे पाटाचं पाणी आरफळ कॉलनीतल्या विहिरीत येत असतं. त्या पर्क्युलेशनमुळं तिथलं पाणी दूषित होतंय. ते दूषित पाणी प्रभाग क्रमांक दहा चौदा पेत असतं. आज प्रभाग क्रमांक दहा चौदामध्ये अतिसर जुलाबाची साथ चालू आहे. अशा दुर्गंधी कृ म्हणजे दुर्गंधी पसरवणारं कृत्य जे नगरपंचायतीकडून चालू आहे, तिथे लोक जवळ राहत आहेत, एम I D C आहे, हॉल आहे, शिवाय आणखीन हॉस्पिटल आहे, शेजारी Mall आहे, I T आहे.
I T I.
अशा एवढ्या सगळ्या गजबजलेल्या परिसराच्या जवळ शंभर फूटसुद्धा अंतरावर नाही आहे, इतक्या जवळ जागेत म्हणजे भरगच्च वस्तीमध्ये हा असा दूषित कचरा टाकला जात आहे, तर तो थांबवण्यात यावा. तसेच जो कॅनलचा रस्ता आहे, हा कॅनलचा रस्ता पाटबंधारे खात्याने विकत घेतलेला आहे. तो विकत घेतलेला रस्ता खाजगी कामासाठी वापरला जातोय, खाजगी व्यावसायिकांच्यासाठी वापरला जातोय. तो रस्तासुद्धा खाजगी वाहतुकीसाठी बंद करण्यात यावा म्हणून आम्ही इथं भोसले साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी सकारात्मक निर्णय घेऊ असं सांगितलेलं आहे. त्यासाठी जर त्यांनी नाही घेतलं, सकारात्मक निर्णय घेतला नाही, तर आम्ही लवकरच आंदोलन छेडू.